महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा बीडमध्ये दोन दिवसीय दौरा आहे. कालच ते बीडमध्ये आलेले आहेत. काल बीडमध्ये आल्यानंतर त्यांनी अनेक कामांचा आढावा घेतला. त्यानंतर कालच्या दौऱ्यामध्ये Dhananjay Munde हे त्यांच्या उपस्थित नव्हते, परंतु आज सकाळी Dhananjay Munde हे बैठकीसाठी हजर राहिलेले आहेत. त्यामध्ये मतदारसंघातील अनेक प्रश्न घेऊन Dhananjay Munde अजित पवारांच्या भेटीला आलेले आहेत, त्याचबरोबर बैठकीमध्ये आहेत. परंतु यानंतर बीडमध्ये आज मोठे दोन पक्षप्रवेश देखील होणार असल्याचं सांगितलं होतं. यामध्ये वडवणीचे राजाभाऊ मुंडे आणि babari Munde या पितापुत्रांचा भाजपाला सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतोय. परंतु या प्रवेशाला Dhananjay Munde हे उपस्थित राहणार का हा प्रश्न आणखीनही बऱ्याच जणांच्या मनात आहे. यामध्ये बॅनरवरून देखील आपल्याला गटबाजी पाहायला मिळाली होती. बॅनरवर ज्या बॅनरवर प्रकाश सोळंके यांचा फोटो होता त्या बॅनरवर Dhananjay Munde यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळाला नव्हता. परंतु त्याचबरोबर Dhananjay Munde यांचे फोटो असणाऱ्या बॅनरवर देखील माजलगाव मतदारसंघाचे ज्येष्ठ आमदार प्रकाश सोळंके यांचा देखील फोटो पाहायला मिळाला नव्हता. त्यानंतर चर्चा सुरू झाली की बीडमध्ये ajit pawar गटात दोन गट पडलेत का. यानंतर आज जो प्रवेशाचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी अजितदादा देखील उपस्थित राहणार आहेत. परंतु Dhananjay Munde हे आतापर्यंतच्या माहितीनुसार त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. निमंत्रण निमंत्रण पत्रिकेवर Dhananjay Munde यांचं नाव देखील टाकण्यात आलं नव्हतं. त्यानंतर आता Dhananjay Munde उपस्थित राहणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.